हॅलो, नमस्कार. कशी आहात सर्व? Cook with Swamiमध्ये सर्वांचं परत एकदा स्वागत करते. तर आजची माझी रेसिपी आहे कच्ची कैरीचा मुरब्बा. तर आता कच्च्या आंब्याचं, कच्च्या कैरीचं सीझन सुरू झालेला आहे आणि मार्केटमध्ये छान कच्च्या कैऱ्या मिळत आहे. तर वर्षभर टिकणारा आणि बनवायला कमीत कमी वेळ लागणारा असा मुरब्बा आपण आज बनवणार आहोत. तर रेसिपी आवडली तर तुम्हीही तुमच्याकडे हा मुरब्बा ट्राय करू शकता. फ्रीजमध्ये जर ठेवला तर हा मुरब्बा कमीत कमी एक वर्ष तरी छान अगदी फ्रेश राहतो आणि बनवायलाही फार काही गोष्टी लागत नाहीत. फक्त दोन गोष्टींपासून हा मुरब्बा बनवून तयार होतो. तर सुरुवात करूया मुरब्बा बनवायला. तर इथे मी दोन कच्च्या कैऱ्या घेतलेल्या आहे, स्वच्छ धुवून छान कापडाने पुसून घेतलेले आहे आणि आता याला आपण पील ऑफ करणार आहोत. याची जी वरची हिरवी साल आहे ती आपण काढून घेणार आहोत. तर इथे मी कमी क्वांटिटीमध्ये बनवत आहे, तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये जर बनवला तर छान वर्षभर आपला मुरब्बा छान टिकतो. तर इथे आता कच्च्या कैरींच्या वरची साल माझी काढून झालेली आहे आणि आता आपल्याला याचे छान बारीक बारीक रँडम पीसेसमध्ये तुकडे करून घ्यायचे आहे आणि याची जी गुठली आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे आणि असं कसंही आपल्या जसं तुम्हाला शेप आवडेल तशा शेपमध्ये आपल्याला या कैऱ्यांचे छान पीसेस कट करून घ्यायचे आहे. तर आता इथे दोन्ही कैऱ्यांचे मी पीसेस कट करून घेतलेले आहे. तर तुम्ही यापेक्षा जाड किंवा पातळ किंवा छोटे किंवा मोठे कसेही तुमच्या अकॉर्डिंग तुम्ही पीसेस कट करू शकता. तर आता एका पातेल्यामध्ये छान स्वच्छ पाणी घ्यायचं आहे आणि या कैऱ्या सर्व त्या पातेल्यामध्ये आपल्याला काढून घ्यायच्या आहे. आणि आता आपल्याला वरून थोडंसं हलकंसं चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर थोडंसं साधं मीठ आणि थोडंसं काळं मीठ असंही तुम्ही घालू शकता, पण मी फक्त साधं मीठ घातलेलं आहे, काळं मीठ घातलेलं नाही आहे. आणि आता आपल्याला या पातेल्याला छान गॅसवर ठेवून आपल्याला या ज्या आंब्याच्या फोडी आहे या थोड्याशा हलक्या 5 ते 7 मिनटं पाण्यामध्ये आपल्याला शिजवून घ्यायच्या आहे, जेणेकरून आपण चाकूने आंब्याची फोड कापली तर ती पटकन कापल्या जाईल, पण कापल्यानंतर आंब्याची फोड ही स्मॅश होणार नाही. साधारणतः इथपर्यंत आपल्याला ते आंबे शिजवून घ्यायचे आहे. तर जास्त काही वेळ लागत नाही, 5 ते 7 मिनटं. 7 मिनटं खूप जास्त झाली, कारण मी ज्या कैऱ्या वापरलेल्या आहे त्या थोड्या हलक्या सॉफ्ट होत्या ऑलरेडी, त्यामुळे मला या कैऱ्या शिजवायला फक्त 4-5 मिनटं लागले असतील. आणि हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला छान आंबा मी चाकूनी कट केला तर तो पटकन कट झाला, पण तो स्मॅश झाला नाही. तर अशा पद्धतीने एवढे इथपर्यंत आपल्याला आंब्याला छान शिजवून घ्यायचं आहे. तर इथे आता गॅस मी बंद केलेला आहे आणि आता हे जे पाणी आहे हे आपल्याला सर्व काढून घ्यायचं आहे एका चाळणीच्या मदतीने. तर याचं इथे मी सर्व पाणी काढून घेतलेलं आहे आणि आता थोडे हलके आंब्याची फोडी कोमट राहील, थोडंसं हलकं त्याला थंड होऊन, एकदम पूर्ण गार करायचं नाही आहे, तर थोडंसं हलकं त्याच्यामध्ये गरमाहट किंवा वाफ धरून राहील इथपर्यंत आपल्याला ते रेस्टसाठी ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपण आपल्या आवडीनुसार साखर घालणार आहोत. तर तुम्ही या ठिकाणी गुळही घालू शकता, पण गुळाऐवजी साखर घातली तर जास्त योग्य राहते, कारण गुळामध्ये खूप इम्प्युरिटीज राहतात, बारीक बारीक खडे वगैरे असतात, तर मग आपण त्याला गाळू शकत नाही नंतर, मग ते खडे खाताना दातामध्ये येतात. त्यामुळे आपण आता इथे साखरच वापरणार आहोत. आणि आता तुम्ही तुमच्या चवीपुरती साखर वापरली की आपल्याला या सर्व कैरीच्या फोडी साखरेमध्ये छान कोट करून घ्यायच्या आहे. तर तुमच्याकडे जर मिश्री असेल, ज्याला आपण गाठी म्हणतो, तीही तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. मी इथे साधी साखर वापरलेली आहे. आणि आता आपल्याला साखरेने सर्व आंब्याच्या फोडी कोट झाल्या की याला 5 ते 7 मिनटं रेस्ट द्यायची आहे, जेणेकरून साखरेचं पूर्ण पाणी होईल. तर आता इथे 2-3 मिनटात मी बघितलं आहे की साखर पूर्ण विरघळलेली नाही आहे, पूर्ण साखरेचं पाणी अजून व्हायचं आहे. तर मी अजून 5 ते 10 मिनटं याला रेस्ट दिला होता आणि 5 ते 10 मिनटानंतर साधारणतः 7-8 मिनटानंतर साखर पूर्ण छान विरघळलेली आहे आणि साखरेचं पूर्ण पाणी झालेलं आहे. तर आता आपल्याला या पातेल्याला परत गॅसवरती ठेवायचं आहे आणि परत आता आपल्याला छान साखरेचा पूर्ण पाक होईल अशा पद्धतीने इथपर्यंत छान या आंब्याला त्या साखरेच्या पाकामध्ये शिजवून घ्यायचं आहे. तर साधारणतः पूर्ण पूर्ण नाही पण साधारणतः 1 तारेचा पाक होईल इथपर्यंत आपल्याला छान आता याला शिजवून घ्यायचं आहे. तर कमी गॅसवरतीच आपल्याला याला शिजवायचं आहे. जास्त पावर करून जर आपण त्याला शिजवलं तर साखरेचा एकदम कडक पाक होईल आणि मुरब्बा खूप जास्त ड्राय होईल. तर आता इथे मी दालचिनीचं पावडर वापरत आहे. तुमच्याकडे जर अख्खी दालचिनी असली तर तुम्ही त्याचा एक तुकडाही टाकू शकता. माझ्याकडे पावडर होतं त्याच्यामुळे मी पावडर टाकलं आणि मुरब्ब्याला छान एक वेगळा फ्लेवर येतो. याच्या व्यतिरिक्त आपण वेलची पावडर वगैरे दुसरं काहीही वापरणार नाही आहोत, फक्त दालचिनी पावडरच वापरणार आहोत. दालचिनी पावडर टाकलं की याला छान आपण मिक्स करून आता आपल्याला साखरेचा जोपर्यंत छान जवळपास एक तारी पाक होत नाही तोपर्यंत आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. कमी क्वांटिटीमध्ये बनवत आहे त्यामुळे पटकन 10 मिनिटात किंवा 10पेक्षाही कमी मिनिटात मुरब्बा बनवून तयार झाला होता. जास्त क्वांटिटी असली तर थोडासा वेळ लागू शकतो, पण मुरब्बा बनवून अगदी छान टेस्टी असा मुरब्बा बनवून तयार होतो. एरवी आपण आवळ्याचा वगैरे मुरब्बा बनवत असतो नेहमी, पण कच्च्या कैरीचा मुरब्बाही छान अगदी टेस्टी लागतो. तर आता इथे हळूहळू साखरेचा पाक बनायला सुरुवात झालेली आहे.
तर तुम्हाला जर जास्त पाक वगैरे आवडत असेल, जास्त थोडा मॉइस्ट, तर तुम्ही या ठिकाणी इथपर्यंत पाक झाला, थोडीशी साखर विरघळायला सुरुवात झाली किंवा थोडासा पाक तयार व्हायला सुरुवात झाला तर तुम्ही तसंही गॅस बंद करून ठेवू शकता. तसेही ते थंड झाल्यावर एनिवे थोडं घट्ट येणारच आहे. पण आता इथे मी थोडासा हलकासा जवळपास एक तारीचा पाक बनवते, जेणेकरून छान एकदम घट्टसर असा मुरब्बा बनतो. तर आता इथे तुम्ही बघू शकता एक तारीच्या जवळपास आपला पाक छान बनून तयार झालेला आहे. आणि आता आपण इथे गॅस बंद करणार आहोत आणि आता या मुरब्ब्याला आपल्याला छान पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. तर आता हलकासा मुरब्बा थंड झालेला आहे, याला आपण आता एका दुसऱ्या बोलमध्ये काढून घेऊ आणि सर्व करू. तर अशा पद्धतीने छान वर्षभर टिकणारा आणि कमीत कमी वस्तू लागणारा मुरब्बा आपण कमीत कमी वेळामध्ये छान बनवून तयार करू शकतो. तर ही मुरब्बा बनवायची माझी रेसिपी आहे. तुम्हाला जर ही रेसिपी सोपी वाटली असेल आणि चांगली वाटली असेल तर तुम्हीही तुमच्याकडे हा मुरब्बा एकदा नक्की ट्राय करून बघू शकता. आणि माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असेल तर आपल्या Cook with swami या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. Thank you.